वा कसम, बहुत बेकार. दरीमध्ये समोर जाण्यासाठी सगळ्यात पहिले हा एक पाण्याचा टप्पा आहे. हा पार करून आपल्याला समोर जायचा आहे. वरून बंदर चालत आहे, भयानक दगड पडले आता. अशा प्रकारे फुल पॅन्ट झालेला आहे. हाफ पॅन्ट आणि आपण चाललो या चड्डीवर समोर. अशक्य सुंदर सह्याद्री विथ या चड्डीवर चाललो सांधण दरीत. नमस्कार, सुप्रभात, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा होस्ट Prashil अंबादे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आज आपण आलो आहोत सह्याद्रीमध्ये भटकण्यासाठी आणि सह्याद्रीमध्ये भटकता भटकता आज आपण आलो आशिया खंडातील दुसऱ्या नंबरच्या व्हॅलीला भेट देण्यासाठी, म्हणजेच सांधण दरीला भेट देण्यासाठी.
महाराष्ट्राला लाभलेला निसर्गाचा खजिना म्हणजे सह्याद्री. सह्याद्रीच्या कुशीत लपलेले अनेक ठिकाण नेहमीच पर्यटकांना आकर्षित करत असतात. सुट्टी मिळाली आणि फिरण्याचा विषय निघाला की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतो तो म्हणजे सह्याद्री. याच सह्याद्रीमध्ये लपलेली एक सुंदर जागा म्हणजे सांधण दरी. अहमदनगर जिल्ह्यातल्या साम्रद या गावातून पुढे 1.5 ते 2 किलोमीटर नागमोडी वळणे घेत जाणारी ही खोलदरी ट्रेकर्ससह इतर भटक्यांनाही मोहात पाडते.
मित्रांनो, सांधण दरीमध्ये जाण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला साम्रद गाव या गावामध्ये या लागणार. इथं आल्यानंतर एक छोटासा एंट्रन्स गेट आहे. या एंट्रन्स गेट मधूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. अंदर जाण्यासाठी आपल्याला इथे बाजूलाच एक तिकीट घर आहे. दादा, किती रुपये तिकीट आहे?
30 रुपये पर पर्सन.
30 रुपये पर पर्सन. 2 व्हीलर, 4 व्हीलर यांची काही पार्किंग फी?
हा, पार्किंग फ्री आहे आतमध्ये गेल्यावर.
अच्छा, फ्री आहे.
साम्रद गावात असलेल्या मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश करताच आपण पार्किंगवाल्या जागेवर येऊन पोहोचतो.
या जागेची सुंदरता मेंटेन ठेवण्यासाठी या जागेवर शौचालय आणि चेंजिंग रूमची सुखसुविधा केलेली आहे.
मित्रांनो, साम्रद गावामध्ये जो मेन एंट्रन्स होता त्या मेन एंट्रन्स पासून आपण थोडा आतमध्ये आलो. त्यानंतर थोडा समोर आल्यानंतर इथे एक दुकान आहे. या दुकानापर्यंत आपण गाडी पार्क करू शकतो. या दुकानाच्या जस्ट बाजूला असा एक छोटासा रस्ता आहे जो समोर चालला आहे. हा उभा खुबा जो दिसून राहिला आहे या बाजून आपल्याला जायचा आहे, इथून असा सरळ. ठीक आहे, एक जंगलाची पायवाट लागल आणि तिथूनच असेल आपली सांधण दरी.
पार्किंगवाल्या जागेपासून एक रस्ता सरळ आपल्याला सांधणदरीपर्यंत घेऊन जातो.
कन्फ्यूज होण्यासारखं काहीच नाही. आपल्याला इथे एक पाठीमागं असा पडक्या अवस्थेत असलेली एक झोपडी दिसत आहे. या झोपडीपासून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे या रस्त्यानं. आपल्याला लक्षात का ठेवायचं आहे, हा उभा खुब्बा, इथूनच सरळ जायचं आहे.
हीच छोटीशी पायवाट आपल्याला 5 मिनिटाच्या अंतरावर एका जंगलापर्यंत नेऊन पोहोचवते.
आणि फायनली आपल्या समोरच असलेला हा आहे तो घनदाट जंगल. कळसुबाई अभयारण्याच्या डोंगर रांगेमध्ये असलेलं हे घनदाट जंगल आपल्याला शेवटपर्यंत पाहायला भेटणार आहे आता.
महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुका वसला आहे. याच तालुक्यात कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्याचा विस्तार झाला आहे. हा परिसर डोंगराळ, निसर्गरम्य आणि विलोभनीय आहे. डोंगराच्या कुशीतून जाणारी नागमोडी वळणे, हिरवीगर्द वनराई, अप्रतिम निसर्ग सौंदर्य, उंचच उंच गिरीशिखरे यांकारण या जागेची सुंदरता अजूनच वाढते.
जंगल जबरदस्त आहे मित्रांनो. इथं आपल्याला कावडे पाहायला भेटून राहिले आहे. या जंगलामध्ये हेच ते कावडे आहेत. मित्रांनो, हेच ते कावडे आहेत ज्या कावड्याची स्टोरी आपल्याला लहानपणी आपल्या क्लासमध्ये शिकवल्या जायची. एक कावडा होता, तो तानेजून होता. उडता उडता त्याला एक मटका दिसला, छोटंसं पाणी होतं, मटक्यात त्यानं दगड टाकले, पाणी वर आला, पेला आणि तो उडून गेला. तर उडल्यानंतर तो गेला कुठं, तर तो या जंगलात येऊन बसला आहे.
कळसुबाई हरिश्चंद्र परिसर महाराष्ट्र शासनाने वन्यजीवन संरक्षण 1972 नुसार 1986 साली अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. वन्यजीव अधिवासास उत्तम स्थान असलेला हा परिसर जैवविविधतेने अतिशय समृद्ध असा परिसर आहे. येथे हिरडा, आंबा, बेहडा, उंबर, जांभूळ, बेल यांसारखी अनेक प्रजातींची वनसंपदा दिसून येते.
2 मिनिटाची ही जंगल ट्रेकिंग होती. भयानक असा घनदाट जंगल होता. समोर आल्याबरोबर आपल्याला दिसतं एक एंट्रन्स गेट. याच जागेवरून आता आपल्याला जायचं आहे अंदर.
या प्रवेशद्वारातून प्रवेश करताच आपण सांधणदरीमध्ये प्रवेश करतो.
जंगलाची घनता चांगलीच आहे, कारण हे कळसुबाई अभयारण्य आहे. म्हणजे कळसुबाई हरिश्चंद्र जे डोंगर रांग आहे, या डोंगर रांगेमध्ये वसलेलं एक अभयारण्य आहे.
जसं आपण गेटमधून एंट्री करतो, एंट्री केल्यानंतर थोडं समोर यायचं, आपल्याला हे असे दगड दिसतील, मोठमोठे दगड तुटलेल्या आकारामध्ये. हे दगड जसे दिसले का समजून जा आपली सांधण दरीची ट्रेकिंग सुरू झाली. या सांधण दरीच्या एंट्रन्समध्ये आपल्याला एक नॅचरल झरा पाहायला भेटते. गावातले लोक इथलंच पाणी भरून पिण्यासाठी वापरत असतात. ओके, हे मोठमोठे दगड आहे, या दगडांना फॉलो करत करत आपल्याला समोर जायचं आहे आणि ते राहिला आपला एंट्रन्स, सांधण दरीचा एंट्रन्स. तर मित्रांनो, हे छोटासा एंट्रन्स होता आणि इथून जसं आलो तसंच आपल्याला भयावह परिस्थिती दिसत आहे. समोरच दोन कातड भिंती ज्याच्यामध्ये एक गॅप पडलेली आहे, त्या गॅपमधून आपल्याला सरळ जायचं आहे. दगड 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 कुठून कसं जायचं समजत नाही, आपण आरामशीर जावं लागेल. अरे वा मित्रांनो, पाठीमागं आपल्याला सांधण दरी दिसत आहे. आज वीक डे आहे म्हणजे इथे जास्त लोक नाही आहेत. पाठीमागं पूर्ण अंधार दिसून राहिलेला आहे. sandhan valley ही आशिया खंडातील दुसऱ्या नंबरची व्हॅली आहे आणि या व्हॅलीला व्हॅली ऑफ शॅडो म्हणून सुद्धा ओळखले जाते. इथं असलेल्या त्या सावली कारणच इथं व्हॅली ऑफ शॅडो म्हणून ओळखले जाते.
आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यांमध्ये सांधण व्हॅलीचा दुसरा क्रमांक लागतो, म्हणूनच ती पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक गर्दी करतात. एका अतिप्राचीन जिओग्राफिक फॉल्ट लाईन म्हणजे जमिनीला पडलेली एक मोठी भेग यामुळे निर्माण झालेली ही दरी किंवा घळ. सांधण दरीला आपण निसर्गाचा चमत्कारच म्हणू शकतो. सांधण दरी 200 ते 400 फूट खोल आणि जवळपास 4 किलोमीटर लांबवर पसरलेली आहे.
आता या जागेपासून चालू होते आपली कसरत. मोठमोठे दगड आहे आणि जर तुमचे शूज चांगले नसतील चांगल्या ग्रिपचे तर पाय स्लिप होऊ शकतात. सो आरामशीर हळूहळू जावं लागेल समोर. मित्रांनो, या जागेवर एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे, हे जे मोठमोठे दगड दिसून राहिले आहे, हे मोठमोठे दगड आले कुठून? तर हे जी आपली व्हॅली दिसून राहिली म्हणजे दोन कातड भिंतीमध्ये असलेली गॅप, या व्हॅलीचे तुटलेले कडे आहेत. हे मोठमोठे दगड ह्या व्हॅलीचे कडे आहेत जे तुटून खाली पडले. ओके, हे मोठमोठे दगड आहे, याच्यातच गॅप काढून आपल्याला समोर जायचं आहे. मित्रांनो, जेव्हा कधी आपण सांधण दरीमध्ये येतो तर हा सगळ्यात पहिला कठीण टप्पा आहे जो आपल्याला आरामशीर खाली उतरायचा आहे.
दरीमध्ये समोर जाण्यासाठी सगळ्यात पहिले हा एक पाण्याचा टप्पा आहे, हा पार करून आपल्याला समोर जायचा आहे.
दगड त्याच्यावर नाही यायचा.
हा एक चॅलेंज दिसतंय आता आपल्याला, कारण आजूबाजूला पूर्ण पाणी आहे आणि मधात एक रामसेतू पूल बनून आहे, याच्यावरून आपल्याला जायचं आहे हळूहळू. Okay okay, yes, finally हा एक छोटासा टप्पा पार केला आपण. अन बाबो, ही राहिली ती सांधण दरी, अशक्य सुंदर सह्याद्री. ओके, दगडा दगडांना पार करत आपल्याला समोर जायचं आहे. चालता फिरता आपण एका अशा पॉइंटवर येऊन पोहोचलो जिथं आता आपल्याला लागत आहे दुसरा पाण्याचा एक छोटासा टप्पा. या छोट्याशा टप्प्याला पार करत आपल्याला समोर जायचं आहे.
त्यातच एक जलपरी, जलपरा नाही तो.
ये पापा के परे में माँ का मगरमच्छ.
या पाण्यात आपले शूज ओले नाही झाले पाहिजे म्हणून आपण इथंच काढून ठेवू. आता या जागेवर आहे पाणी ना, आपल्याला जास्त ओलं व्हायचं नाही, पण ओला होण्याचा आस्वाद बी घ्यायचा आहे, म्हणून आपण का करू, आपल्या जवळ आहे पॅन्ट आणि या पॅन्टामध्ये एक जबरदस्त अशी सुख सुविधा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या पॅन्टचे दोन तुकडे करून आता जाणार आहोत अशा हाफ चड्डीवर समोर. काढत ताव मोठे तावा तावात, पण जर आपल्याला लावता नाही आला तसंच हाफ चड्डीवर घरी जावं लागणार आहे. ओके, अशा प्रकारे फुल पॅन्ट झालेला आहे, हाफ पॅन्ट आणि आपण चाललो या चड्डीवर समोर. अशक्य सुंदर सह्याद्री विथ या चड्डीवर चाललो सांधण दरीत. जबरदस्त असं थंड पाणी आहे मित्रांनो, जणू काय एखाद्या बाल्टीच्या पाण्यामध्ये कोणीतरी बर्फ टाकून ठेवला असं थंड पाणी आहे या जागेवर.
ही sandhan valley दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच जास्त ॲडव्हेंचरस सुद्धा आहे. याच गोष्टीचा फायदा घेत या जागेवर अनेक ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी सुद्धा केली जाते आणि या जागेवर होणारी मुख्य ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी म्हणजे रॅपलिंग.
या सुंदर पाण्याच्या टप्प्याला पार करतच आपल्याला आता जायचं आहे समोरच्या दिशेनं. जसा जसा समोर जाऊ तसा तसा ही जी व्हॅली आहे ती अजूनच डीपेस्ट होत जाईल, अजूनच खोल होत जाईल आणि या दरीचा अंधार अजूनच वाढत जाईल.
आता हा जो तुम्ही टप्पा बघत आहे हा पहिला टप्पा आहे आणि हा 100 फुटाचा आहे. जसं आपण थोडंसं आतमध्ये जाऊ तसं 150 फुटाचा खोल टप्पा लागणार आणि त्याच्यानंतर 250 फुटाचा खोल टप्पा. जसं जसं समोर जाऊ तसे तसे डीप अजून वाढत जाणार आणि अंधार अजूनच जास्त होत जाणार. अरे बा, या माझ्या नंग्या टांगा पाहू नका मित्रांनो, मजबुरी आहे, आता असंच जावं लागत आहे. ओके ओ मित्रांनो, समोरच आता एक पाण्याचा असा टप्पा आला आहे जिथून समोर जाणं अशक्य आहे. हो, समोर जाणं थोडंसं अशक्य आहे, पण आपल्याला इथे एक छोटासा डोंगा बनवला आहे, जो आपला ड्रम असतो ज्यात पाणी भरतो त्याचे दोन तुकडे करून एक छोटासा नाव बनवण्यात आले आहे. आता इथूनच जायचं आहे समोर. ओके, मा कसम असा थंडा पाणी आहे, या थंड्या पाण्यातच आपल्याला समोर जायचं आहे.
रिटर्न जाऊ नका मला सोडून.
मा कसम, कोणाचा तरी चष्मा आहे इथं. मा कसम, पाण्याच्या अंदरून कोणाचा तरी चष्मा भेटलाय. सो अशा प्रकारे आता जाऊ आपण समोर. हे छोटीशी डोंग्याची सवारी आहे आणि हे जशी ऍडव्हेंचरस डेंजरस आहे, डेंजर नाही म्हणता येत पण ऍडव्हेंचरस आहे. पायाच्या खाली बहुत सारे दगड आहे. चष्मा कोणाचा आहे तर माहित नाही, धापलो मी नाही इथं. ओके, बढिया, बहुत सही. सो अशा प्रकारे आपण सुखरूपपणे पार झालो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर. छातीभर पाणी होतं, पूर्णपणे ओला झालो. अरे डोंगा सुटला, थांबा. हा, छातीभर पाणी होता आणि सुखरूपपणे आपण येऊन पोहोचलेलो आहोत. ओके, जबरदस्त हा चष्मा काढतो कारण पुरा काळा काळा दिसत आहे. फायनली आपण या जागेवर पोहोचलो आहोत आणि जिथं आपण उभे आहोत तिथं आपल्या पायाखाली बहुत साऱ्या मच्छ्या आहे जे आपल्या पायाला गुणगुण गुणगुण करून राहिल्या आहे. अशा प्रकारे आपण हा एक छोटासा टप्पा पार केला आहे आणि आता या लोखंडाच्या सीडीवरून समोर जायचं आहे आपल्याला. असा एक छोटासा पाण्याचा टप्पा होता, हा पार केला की आपण समोर जाऊ. जणू काही आपण एखादी शोध लावण्यासाठी समोर चाललो या पद्धतीने आपण समोर चाललो. बहुत जोरात पायाला लागला, तुम्ही बघू शकता की पाय पूर्ण डायरेक्ट अंदरचा मासच दिसताय. मे बी थोड्या वेळात रक्त लागणार आपल्याला. खतरनाक व्ह्यू आहे या जागेवर. बेकार भयानक अशी ही दरी आहे. समोर चाललो, पूर्ण शांतता आहे, आज कोणीच नाही एंडिंग पर्यंत. हळूहळू आता रक्त येऊन राहिलाय. बघू समोर या बोटाचा काय हाल होणार आहे, पण आपल्याला एंडिंग पर्यंत जायचं आहे तिकडे. दगडावरून थोडंसं आरामशीर, पाय स्लिप होतात, आरामशीर चल, आरामशीर. या जागेवर भयानक असे पाय स्लिप होत आहे, पण याच्यावर काही सोल्युशन नाही. एकच सोल्युशन की तुम्ही तुमचं वजन आहे त्या वजनाला कसं तरी कंट्रोल करून आरामशीरीत बॅलन्स करून समोर जायचं आहे. हा अविस्मरणीय असा अनुभव आहे मित्रांनो. आशिया खंडातील सेकंड नंबरची व्हॅली आहे ही. आपल्या महाराष्ट्रासाठी ही खूप गर्वाची गोष्ट आहे की आशिया खंडामधली सेकंड नंबरची कोणती गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या गोष्टीचं खरंच खूप गर्व होते कधी कधी जेव्हा ह्या गोष्टी मी दुसऱ्यांकडून ऐकतो. आज चक्क आपल्याला या गोष्टीचं, या जागेचं दर्शन घडून राहिलं आहे इथं.
जसा जसा समोर चाललो हा व्हॅलीचा अंधार जो आहे तो पूर्ण वाढत चालला. डार्कनेस बघा, संतोष भाऊच्या पाठीमागा पूर्ण अंधार वाढत आहे. हे पाहून थोडीशी भीती वाटते, पण ॲडव्हेंचर पण याच गोष्टीमध्ये आहे. संतोष भाऊ विचार करत करत चालला का कुठं कसा पाय देऊ, कारण त्यानं माझा हा ॲक्सिडेंट पाहिला. एक चुकीचा कदम आणि तुमच्या बोटाचा चिथडे उडू शकते या पद्धतीनं, हे या पद्धतीनं. म्हणून तो आरामशीर हळूहळू समोर चालला आहे. सांधण दरीत येण्याची माझी ही दुसरी वेळ आहे, पण मी अजिबात बोर नाही झालो. मला वाटलं का काच जायचं आहे त्या जागेवर, शेवटी जाऊन तेच व्ह्यू दिसणार आहे, पण यावेळेस एक नवीन एक्सपिरियन्स आहे. तिथे झाड दिसत आहेत, बंदर त्या जागेवर उड्या मारून राहिले आहे आणि त्या कारणाने तिथले छोटे छोटे दगड आहे ते खाली पडत आहे डायरेक्ट. वरून बंदर चालत आहे, भयानक दगड पडले आता. हळूहळू सूर्य मावळत होता आणि 5 वाजण्या अगोदर सांधणदरीमधून वापस जाणे गरजेचे होते, म्हणून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केलो. परतीचा प्रवास हा अजूनच ॲडव्हेंचरस होता.
पाणी बहुत जास्त थंड आहे. आता ओलं होण्याची काही आवड नाही आहे, पण याच पाण्यातून आपण समोर गेलो होतो. तो रिटर्न जात असताना याच पाण्यातून आता समोर जायचं आहे. कसम पाय तिरपे तिरपे होत आहे. आरामशीर आसरा घेत समोर जावं लागेल. अंदमान निकोबारमध्ये जसं पाणी राहते तसं इथं पाणी आहे. पाण्याच्या अंदरचे दगड पण पूर्ण क्लिअर दिसत आहे.
काय नाही, छाती एवढे पाणी आहे, छाती एवढंच पाणी आहे.
छाती एवढं पाणी, संतोष भाऊला सुरक्षित घरी नेण्याची जिम्मेदारी आपली आहे.
वा कसं बहुत बेकार. काही काही दगडांचे टप्पे थोडेसे अवघड आहे. सो आपल्या क्लाइम्बिंगच्या टेक्निक यूज करायच्या, दोन्ही हाताची ग्रीप बनवायची, मग समोर जायचं.
आणि अशा प्रकारे अंधार होण्या अगोदर आम्ही सांधण दरीच्या बाहेर येऊन पोहोचलो. सांधण दरीचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारख्या अनेक पर्यटक लोकांना घरी बसल्या या अशा सुंदर जागेचा आस्वाद घेता येईल. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेले बेल आयकन दाबा, जेणेकरून या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनाच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन आणि सुंदर जागेवर एका नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.